पंढरपूरमध्ये ख्रिश्चन धर्मियांकडून नाताळ सणाची जय्यत तयारी सुरू. नमस्कार, मी प्रतिनिधी सिद्धी पोळ, ADM MAJHA मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूरमध्ये पंढरपूर सांगोला रोडवर एकमेव ख्रिश्चन धर्मियांचे प्राचीन प्रार्थनास्थळ आहे. येथे दरवर्षी ख्रिसमस हा सण ख्रिस्ती बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात. यावर्षीही त्याची जय्यत तयारी सुरू आहे. तेथील नियोजनांचा आराखडा जाणून घेताना आमचे प्रतिनिधी अमोल माने.
एडीएम नमस्कार, ADM MAJHAमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पंढरपूरमध्ये असणारं ख्रिश्चन धर्मीयांचं आणि येशू ख्रिस्तांचं एकमेव प्रार्थनास्थळ इथं आपण आज भेट देत आहोत. पंढरपूर सांगोला रोड या ठिकाणी हे प्रार्थनास्थळ आहे. आज आपण तिथल्या व्यवस्थापकांशी आपण थोडीशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत.
Praise the Lord. ख्रिस्ती उपासना मंदिर पंढरपूरची स्थापना एकोणीसशे अडतीस साली जे जी रिची या मिशनरीने केली. साधारण ह्या चर्चला शहाऐंशी वर्ष पूर्ण झाली. गेल्या नोव्हेंबरमध्ये शहाऐंशी वर्ष पूर्ण झाली. आणि चर्चमध्ये साधारण शहाऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी कुटुंब आहेत. आणि चर्चच्या कार्यक्रमामध्ये तरुण मंडळ, महिला मंडळ व सर्व सभासद वर्ग सर्व सहभाग घेतात व कमिटी कमिटीचा महत्त्वाचा भाग आहे. चालवायचं काम कमिटी करते. चर्चचे कार्यक्रम सर्व सभासद वर्ग व तरुण मंडळ चालवतं. तसेच प्रत्येक रविवारी साडेनऊ वाजता भक्ती असते. साडेनऊ ते साडे अकरापर्यंत भक्ती असते. भक्ती संपल्यानंतर संडे स्कूल असतं. चार संडे स्कूल टीचर्स आहेत आणि संडे स्कूलला वीस एकवीस लेकरं आहेत. तसेच तरुण वर्ग वीस पंचवीस आहेत. आणि महिला मंडळाची सभा असते. प्रत्येक शुक्रवारी चार वाजता महिला मंडळाची सभा असते.
प्रेज लॉर्ड सर्वांना. मी पंढरपूर ख्रिस्ती प्रार्थना मंदिर या चर्चचा सेक्रेटरी आहे. या नात्याने आपणाशी सांगू इच्छितो की दरवर्षी हा आपला ख्रिसमस सण आपण जोशाने उत्साहाने प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या निमित्त आपण साजरा करत असतो. याही वर्षी आपण हा सण थोड्या मोठ्या उत्साहाने आपण साजरा करणार आहोत. ख्रिसमस निमित्त आम्ही काही नियोजन केलेलं आहे. चोवीस तारखेला संडेला सकाळी साडेनऊ वाजता ठीक चर्च भक्ती होईल साडेनऊ ते साडे अकरा ते बारा बारापर्यंत. त्यानंतर सायंकाळी ठीक सहा वाजता संडे स्कूल मुलांचे कार्यक्रम, हे जवळजवळ दोन ते अडीच तास कार्यक्रम आहेत. तर रात्री चोवीस तारखेला कॅरल सिंगिंग म्हणजे वाटनाईट वॉच नाईट सर्व्हिस ही आम्ही सगळं ख्रिश्चन कुटुंबांच्या घरी जाऊन गीताद्वारे ख्रिस्त जन्मोत्सव आम्ही साजरा करणार आहोत.
पंचवीस तारीख.
आणि पंचवीस तारखेला ख्रिसमस हा आपला नाताळ सण, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म, या दिवशी सकाळी मॉर्निंगला ठीक साडेनऊ वाजता ठीक साडेनऊ वाजता सभा होईल. त्यानंतर दुपारनंतर नियोजन करण्यात आलं आहे की भजनाचा का कार्यक्रम पण आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हे सर्व कार्यक्रम पार पडूस्तोवर प्रभू येशू ख्रिस्त आपला जिवंत देव हे आपल्याला सहकार्य करणार आहे याची मी आशा बाळगतो प्रियानो. आणि.